तर नमस्कार, <clears throat> मी आज गडहिंग्लज तालुक्यामध्ये हसूरचंबू या भागामध्ये आहे आणि आज आपल्याबरोबर नवीन उमेदवार, म्हणजे सध्या आपले स्थानिक स्वराज्य संस्थेचे निवडणुका चालू आहेत, त्या अनुषंगाने मी या ठिकाणी हसूरचंबूमध्ये आलेलो आहे. तर माझ्याबरोबर आहेत मारुती कमते, जे शिवसेना शिंदे गटाचं काम करतात या पूर्ण संपूर्ण भागामध्ये. तर आज ते जिल्हा परिषद निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. तर आपण त्यांच्या भावना जाणून घेऊया. आणि
87-88 पासून ही शाखेची ओपनिंग आहे.
1987 ते 88 रामभाऊ चव्हाण कोल्हापूरचे यांच्या हस्ते यांच्या वडिलांनी या शाखेचं उद्घाटन केलं होतं. त्यानंतर वडिलांच्या पावलावर पाऊल टाकत मारुती कमते यांनी आपल्या वडिलांची समाजसेवा चालू ठेवली. तर जाणून घेऊया मारुती कमते यांच्याकडून त्यांचा हा प्रवास. नमस्कार.
नमस्कार सर.
आपण हसूरचंबू या भागामध्ये कधीपासून हा प्रवास चालू केला?
अच्छा, मी खूप लहान होतो. याच्या चौथ्या वर्षी माझ्या वडिलांनी ती शाखा ओपनिंग केली.
कुठं त्या कुठं?
ती शाखा ओपनिंग केली त्यावेळेस मी चौथीला होतो. साधारण हे
असा बोला.
हे साधारण हसूरचंबू येथील शिवसेना शाखेचे उद्घाटन 5/6/1988 ह्या दिनांकात हे रामभाऊ चव्हाण साहेब यांच्या हस्ते उद्घाटन केलं. त्यावेळी मी खूप लहान होतो आणि हे सगळं माझ्या डोळ्यात दिसत होतं आणि मी पाहत होतो. माझे वडील काहीतरी वेगळं काहीतरी करतायत, मला कळत नव्हतं, पण मी हे नक्की काय करतात, हे शाखेचं उद्घाटन ते करतायत. त्यावेळेस मला ते कळालं, एक शिवसेना नावाची पक्ष आहे आणि कोणतरी पदाधिकारी आपल्याकडे आलेले आहेत घरी आणि हे उद्घाटन करत आहेत. थोडंसं मला कळत होतं.
म्हणजे त्यावेळी तुम्ही खूप लहान होता?
खूप लहान होतो. आणि त्यावेळेस मी रामभाऊ चव्हाण साहेब यांनी त्यावेळेस मार्गदर्शन केले आणि त्यावेळेस जे इथं लोक जमलेली ते पाहून मी खूप थोडासा भांबावून गेलो. आणि शाखेचं उद्घाटन झालं. त्याच्यानंतर मी दुसऱ्या दिवशी माझ्या वडिलांना विचारलं, हे काय तुम्ही काल जे केलं ते कशाचं उद्घाटन केलं? ते म्हटलं, एका पक्षाचं उद्घाटन आहे. ते एका पक्षाचं, एका शाखेचं आपण उद्घाटन करतोय आणि मी शाखेचा प्रमुख म्हणून काम करणार आहे, मला ते सकाळी सांगितलं.
ठीक आहे, मला इतकं काय लक्षात येत नव्हतं.
हां.
त्याच्यानंतर मग त्यांचं ते कार्य चालू झालं. मी ते कार्य माझ्यासमोर मी पाहत होतो, त्यांचं
म्हणजे लहानपणापासून तुम्ही तुमच्या वडिलांचं काम बघत आलाय.
बघत आलेलं आहे.
बरोबर.
त्यांचं पक्षाशी प्रेम, त्यांच्याकडे साधारण त्यावेळेस मला वाटतं एक 170 ते 60 असे काहीतरी शिवसैनिक त्यावेळेस नोंदणी झाली होती.
हां. हां.
आणि त्यावेळेस शेवटची नोंदणी माझं बाल शिवसैनिक म्हणून माझी नोंद झाली होती.
रामभाऊ चव्हाणांच्या हस्ते शाखेचं त्यावेळी ओपनिंग झाले.
उद्घाटन आणि तिथून मग त्या शाखेचा प्रवास चालू झाला आणि त्या शाखेच्या माध्यमातून अनेक सामाजिक कार्यक्रम, सामाजिक सेवा, गोरगरिबांना मदत.
हां. हां. हां.
ह्या गावामध्ये त्यावेळेस प्रथमतः तुम्हाला सांगतो की कोणाचे रेशन कार्ड नव्हते.
हां.
त्यावेळेस शाखेच्या माध्यमातून माझ्या वडिलांनी प्रत्येक कुटुंबाला रेशन कार्ड काढून विना शुल्क एक मोफत सेवा द्यायची म्हणून त्यांनी त्यांना एक रेशन कार्ड उपलब्ध करून दिलं त्या काळामध्ये.
हां. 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 त्या काळात. बरोबर.
ते लोक अजूनही काढतात नाव,
म्हणजे अजून त्यावेळी जे काम त्यांच्या वडिलांनी त्यावेळी रेशन कार्ड करण्याचं काम त्यावेळी केलं, त्या अजूनही लोक म्हणजे त्याची आठवण काढतात.
आठवण काढतात.
बरोबर.
तिथून मग त्याच्यानंतर मग गावातला कोणी सुखदुःखात असू दे, त्यांच्याकडं ते हिरिरीने जाऊन त्यांची काय शिवसैनिक सवंगडी घेऊन कुठलेही काम असू दे
हां. बरोबर. प्रत्येक म्हणजे गावातल्या प्रत्येक सुखादुखामध्ये वडिलांचा सहभाग असायचाच.
सहभाग असायचा आणि पुढाकार घेऊन ते कार्य करायचे.
हां. करायचे.
आणि कोणाचे दुःखात असो, दुःखात प्रथम जाऊन काय असेल ते त्या कुटुंबाला आधार देण्याचं काम ते करायचे.
हां. करायचं. मग वडिलांच्या नंतर तुम्ही कधीपासून काम चालू केला?
माझे वडील 2002 पर्यंत, साधारण 2002ला त्यांचं मयत झालं, त्यांचं दुःखद निधन झालं अल्पशा आजाराने.
हां. बर.
आणि 2002पर्यंत त्यांनी काम खूप छान केलं आणि त्याच्यामध्ये अनेक खासदार शिवसेनेमध्ये उभं केले गेले कोल्हापूर जिल्ह्यातून. त्यावेळेस त्यांनी केलेला तो प्रचार आणि त्यांचं ते पक्षासाठी असलेले ते सगळं लहानपणापासून मी बघत आलेलं ते सर्व रॅली हे ते इथं सभा होत होते.
बर.
मला वाटते प्रथमतः त्यावेळेस इथं आमच्याकडे एक आमदार लढवलेले काहीतरी विधानसभेसाठी शिवसेनेचा धनुष्यबाण या चिन्हावरती भैयासाहेब कुपेकर, त्याच्यानंतर खेडदुगी अण्णा, ह्या सर्वांचा आम्ही आमचं कुटुंब प्रचार केलेला आहे.
हां. हां.
त्यावेळेस खासदार रमेश देव, त्याच्यानंतर आणखीन खासदारला अनेक खासदार होऊन गेले, महाडिक साहेब थांबले, त्याच्यानंतर मंडलिक साहेबाचा तर आम्ही प्रचार केलाच.
हां.
आणि दरवेळेस खासदारकीला आम्ही चांगलं त्यांना मतदान दिलेलं आहे. आणि जे आमदार जे थांबलेले आहेत त्या उमेदवारांना पण त्यांना आम्ही चांगलं मतदान त्यावेळेस दिलेलं आहे. आणि प्रामाणिकपणे वडिलांनी त्यावेळेस शिवसेनेचं काम केलेलं आहे. आणि तोच काम मी आता 2002 नंतर मी त्यावेळेस एक साधारण 12वीला होतो आणि ते निधन झाल्यानंतर मग आम्ही परत पुन्हा शाखा उभं केली.
बर. हां.
आणि त्यावेळेस शाखेचं काम आमचं चालू झालं. आणि त्यावेळेस
तुम्ही तुमचं शिक्षण चालूच ठेवला.
हा 12वीनंतर आता वडील वारले, पण शिक्षण चालू ठेवा, पण शाखा बंद नाही झाली पाहिजे, शाखेचं काम चालू झालं पाहिजे.
हा, बरोबर.
आणि काही इथं आमच्या गावामध्ये शाखेचा बोर्ड लावायला विरोध झाला, पण ते आम्ही लावला आणि ती शाखा आम्ही चालू ठेवली.
हा, वडिलांच्या नंतर सुद्धा शाखा बंद पडू दिली नाही. शिवसेनेची शाखा या ठिकाणी बंद पडू दिली नाही. वडिलांचं काम सतत चालू राहावं, त्यामुळे यांच्यानी मारुती कामते यांनी कंटिन्यू म्हणजे 12वी इकडे कॉलेज पण करत होते आणि सामाजिक काम पण करत होते. याच्यातून यांचं दिसून येतं की सामाजिक कामामध्ये यांची ओढ किती होती. कॉलेज असताना सुद्धा यांच्यानी सामाजिक काम चालू ठेवलं होतं. बरं सर.
हो, आम्ही परतनंतर त्यावेळेस आम्ही आणखीन एक शाहू स्पोर्ट्स क्लब म्हणून एक ऑर्गनायझेशन केलं, रजिस्ट्रेशन.
हां
आम्ही त्याच्यामध्ये मुलांना खेळामध्ये प्राधान्य देण्यासाठी काम चालू केलं आणि त्यानंतर त्याच माध्यमातून आम्ही एक सामाजिक उपक्रम उभं केलं. आमचे मित्र मुल्ला शकील मुल्ला, बिराप्पा उक्केरी, गंगाराम उक्केरी, परत राजू गोटरे हे सर्व सर्व सवंगडी आमच्यावर होते, अनेक लोक होते. आणि आम्ही समजून एका आमच्या गावामध्ये एका गरीब महिलेचं घर पडलेलं होतं, अति पावसानं घर कोसळलेलं. आणि त्यावेळेस आम्ही सर्वजण एकत्रित होऊन त्या म्हणजे ते माझ्या घराच्या बॅकसाईडला त्या मागच्या बाजूला तिचं घर आहे आणि तिचं घर पडलेलं होतं. आणि मग आम्हाला वाटलं बाबा त्याला कोण मुलंही नाही आहेत, मग आता ह्यांना निराधारांना आपण आधार होऊ आणि शाखेच्या माध्यमातून आणि त्या आमच्या स्पोर्ट्स क्लबच्या माध्यमातून आपण ते काम करू, असं एक माझ्या मनामध्ये भावना निर्माण झाली.
हां
आणि आम्ही सर्व सवंगडी एकत्रित चर्चा करून पहिल्यांदा आमचं काम 12वीत असताना त्या महिलेला आम्ही घर बांधून दिलं.
हां.
आमच्या स्वतःच्या श्रमाने, स्वतःच्या पैशाने आम्ही स्वतः विटं घातली वाळू आणि परत बांबू वगैरे आणून ते खापरी वगैरे आहे त्याच्यामध्येच आणि नवीन काय थोडे आणून तिचं आम्ही छोटंसं घर जे पडलेलं होतं ते
म्हणजे 12वीत असताना तुम्ही ते त्यावेळेस ते तेवढं मोठं काम केलं, सामाजिक काम केलं, त्या ह्याच्यातून तुम्हाला प्रेरणा मिळत गेली आणखी तुम्ही मग तुमचा प्रवास चालू ठेवला.
ते घर केलं. प्रेरणा मिळत गेली, प्रवास चालू ठेवला.
आता तुमचं म्हणजे डिग्री तुम्ही पूर्ण केलाय,
मग त्याच्यानंतर मग माझा थोडासा अभ्यासात कल असल्यामुळे मी परत उच्च शिक्षणासाठी बाहेर गेलो.
म्हणजे आता तुमचे म्हणजे पूर्ण म्हणजे कोणती डिग्री पूर्ण केला तुम्ही?
मी इंजिनिअरिंग केलं, electronics engineering, bachelor of engineering केलं.
हां
त्याच्यानंतर मी जॉबला लागलो.
हां
परत मी लेक्चररशिप केलं, प्रोफेसर म्हणून Doctor Edison Institute of Technology या कॉलेजवरती मी 3.5-4 वर्ष काम केलं.
हां.
ते करत करत माझे मास्टरी कंप्लीट करून घ्यायचा मी प्रयत्न केला.
MTech
2 वर्ष केलं. शेवटच्या वर्षी थोडंसं प्रोजेक्टचं काम बाकी राहिलं त्यावेळेस.
म्हणजे तुम्ही MTech तुमच्या याच्यामध्ये इंजिनिअरिंगमध्ये
Bachelor of engineering झाल्यानंतर master of engineering.
Master of engineering Maruti Kamte यांनी पूर्ण केलेलं आहे. आणि अशा कार्यकर्त्यांची इच्छा आहे की आपण निवडणूक लढवावी.
आणि जर पक्षाने आपल्याला जर संधी दिली तर ते निश्चितपणाने लढवण्याची त्यांची इच्छा आहे. तर मला एक सांगू इच्छितो, मी सांगू इच्छितो आपल्याला की आपण आपल्या मतदारसंघामध्ये कोणकोणती कामं, कोणत्या ठिकाणी कोणती कामं करू इच्छिता?
हो, आतापर्यंत माझं एक ह्या राजकीय प्रवासामध्ये मी एक सामाजिक काम म्हणूनच पाहिलेलं आहे पहिल्यापासून आणि ते मी आतापर्यंत अनेक थोर मोठ्यांचा आदर्श ठेवून माझ्या शाखेमध्ये मी त्यांच्या जयंतीनिमित्त मी अनेक सामाजिक उपक्रम पहिल्यांदा राबवत असतो.
बर. हां. बरोबर.
त्यात मिळणारा माझा जो समाधान आहे तो इतर कुठल्याही कामात समाधान नाही.
हां. बरोबर.
कुठल्याही इतर कामात त्यात मला खूप समाधान मिळतो. आमचे शिवसैनिक एकत्रित होतात आणि आम्ही छत्रपती शिवजयंती असो, बसवेश्वर महाराज जयंती असो, बाळासाहेबांची जयंती असो, आनंद दिघे साहेबांची जयंती असो, परत पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जयंती, छत्रपती राजर्षी शाहू महाराज, ह्या सर्व थोर मोठ्यांचे आम्ही जयंती साजरा करतो.
हां. हां.
त्या जयंतीनिमित्त एखादा सामाजिक उपक्रम गोरगरिबांच्यासाठी, त्यांच्या आरोग्यसेवा असू दे किंवा कामगार लोकांच्यासाठी, बांधकाम कामगार लोकांसाठी त्यांच्यासाठी आरोग्य तपासणी शिबिर, रक्त तपासणी शिबिर, परत अनेक गोरगरीब लोकांना, काही लोकांना आम्ही मोफत चष्मे वाटप केले. त्याच्यानंतर आम्ही काही लोकांना जे शक्य नाही त्यांना अल्पदरामध्ये नेऊन आम्ही काही ठिकाणी त्यांचं मोतीबिंदू शस्त्रक्रिया करून दिल्या. साधारण आमच्या गावामध्ये आम्ही गरीब लोकांना खूप त्या माध्यमातून खूप मोठं आमचं ह्या 2-3 वर्षामध्ये खूप मोठं काम झालं.
हां.
त्याच्या अगोदर आम्ही व्यायामशाळेच्या माध्यमातून अनेक लोकांना व्यायाम करायसाठी प्रेरणा दिली.
हां.
छोटीशी व्यायामशाळा आम्ही त्या स्पोर्ट्स क्लबच्या माध्यमातून चालू केली.
बर.
अनेक मुलं त्यावेळेस व्यायामही करत होते आणि कालांतराने थोडंसं मी जरासं बाहेरगावी नोकरीला गेल्यामुळं थोडंसं मला एक आम्ही 10 वर्ष आम्ही भाड्यानं खोली घेऊन वगैरे ती व्यायामशाळा वगैरे चालू ठेवली. पण नंतर कालांतराने थोडंसं मुलं शक्य झालं नाही, ते थोडंसं मी बाहेर गेल्यामुळं. परत आता माझी इच्छा आहे की मला माझ्या नूल मतदारसंघामध्ये प्रत्येक गावामध्ये असं एकदम सक्षम असं व्यायामशाळा मला उभं करायचं आहे.
हां.
प्रत्येक मुलांना व्यायामाची आवड लागली पाहिजे. परत प्रत्येक गावामधल्या लोकांना ह्या आमच्या जिल्हा परिषद मतदारसंघाच्या विभागामध्ये शैक्षणिकदृष्ट्या त्यांची प्रगती झाली पाहिजे. काही मराठी माध्यम जी शाळा आहे त्या शाळेमध्ये थोडं CBC pattern आणण्याचा हा एक माझा मोठा प्रयत्न असणार आहे.
हां.
मुलांना सध्या CBC pattern जर असेल तर मुलांची त्यांची उच्च पातळी, परत पुढं जे शिक्षणासाठी जे लागणार आहे ते तिथं त्यांची तयारी होऊन जाते. काही मुलं आमच्या ह्या भागातली MPC UPसाठी फार कमी ह्याच्यामध्ये जातात. त्या मुलांसाठी मला माझ्या मतदारसंघामध्ये मला UPC MPC केंद्र उभं करायचे आहे.
बर.
या पंचायत समिती आणि जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये हा शैक्षणिकदृष्ट्या पहिला, त्यांची शारीरिक दृष्टी, ह्या दोन पहिल्यांदा मी प्राधान्य देतो. हा विकास झाला तर आपण बाकी रस्ते, गटारी ह्या काय विकास गेली 50 वर्ष झाले करतच आहेत आणि ह्या विकास चालूच आहेत. आणि त्या विकासामध्ये ज्या गावामध्ये कुठं रस्ता नाही आहे, कोणाला शेतीला पाणंद रस्ता नाही आहे, शेतकऱ्याला आज अडवलं जातं की शेतामध्ये ट्रॅक्टर घालू नये, मागच्या शेतीवाला तक्रार करतो आमच्या माझं ऊस मी कसं नेणार, अशा अनेक कोर्ट केसेस चालू आहेत, ते कमी झाले पाहिजे. त्या शेतकऱ्यासाठी त्यांना मार्गदर्शन देऊन पाणंद रस्तेसाठी आपल्याला ह्या विभागामध्ये हा खूप मोठं काम करणार, कारण भांडण तंटा शेतकऱ्यांचं नुकसान नाही झालं पाहिजे. आणि ह्याच्यामध्ये रस्त्यामध्ये कसं की मागचे पुढचे हे सतत भांडत असतात आणि त्या काळी त्यांच्यावर होणारा जो परिणाम आहे, ते घरात निर्माण वातावरण जो निर्माण आहे तो वातावरण खूप फार वाईट असतं.
बरोबर.
तरी आम्ही असं बघितलेलं आहे, केसेस आमच्या मित्रांच्यामध्ये झालेले आहेत आणि आम्ही स्वतः ते बघितलेलं आहे, त्याच्यामुळे ते फार वाईट आहे. आणि उगाच विनाकारण कोर्ट कचेरीच्या पायऱ्या चढून इथे चार पैसे खर्च करण्यापेक्षा आपण योग्य तऱ्हेने सामाजिकपणे बसून आम्ही शाखेच्या माध्यमातून असो किंवा आम्ही उद्या पंचायत समिती जिल्हा परिषद माध्यमातून ही एक कुठंतरी कमिटी नेमून त्या प्रत्येक गावाला पाणंद रस्ता निर्माण करण्यासाठी कमिटी व्यवस्थित वेगळी केली पाहिजे, जेणेकरून शेतकऱ्यांना त्रास नाही झाला पाहिजे.
बरोबर.
हा मूलभूत पाया ग्रामीण भागात. आणि ह्याच्याकडं यांचं शिक्षण, यांचं शरीर आणि शेतकरी हे फार मुख्य घटक आहेत. या मुख्य घटकामध्ये जर सुधारणा झाली तर देश प्रगती व्हायला काय हरकत नाही. आणि बाकी काय गावामध्ये आपण वाचनालय उभं करू मोठे मोठे, कारण मुलांना वाचनाची फार आवड निर्माण करायला पाहिजे.
बरोबर.
त्याच्यानंतर आपण प्रत्येक गावामध्ये स्वच्छ पाणी, फिल्टरयुक्त पाणी मिळतं का, हे फार महत्त्वाचं आहे. कारण शरीर सगळं त्यांना व्यायामशाळा उभं केलं सगळं जर, पण त्यांना स्वच्छ आहार, चांगलं पाणी हे मिळालं पाहिजे.
बरोबर.
कितपत त्यांच्या शरीराला योग्य आहे.
मग आता आता आपल्या याच्यामध्ये पाणी जे येतं ते नदीचं डायरेक्ट ते फिल्टर तर होत नाही.
आम्हाला डायरेक्ट नाही त्याच्यात, आम्ही फिल्टरचं नाही हो, आम्हाला फिल्टरिंगचं वगैरे पाणी येत नाही.
हां,
हां, आणि ह्या सुविधा इकडं चांगल्या डायरेक्ट नदीचं, हां डायरेक्ट.
इथं ते डायरेक्ट नदीचं पाणी तुम्ही डायरेक्ट वापरणार. युवकांच्यासाठी यांच्या मनामध्ये अनेक योजना आहेत, त्या योजना अंमलात आणायचा प्रयत्न करणार आहेत मग युवकांच्यासाठी. त्याचप्रमाणे महिला सक्षमीकरण करण्यासाठी तुमच्या डोक्यात काय विचार?
हो, महिला सक्षमीकरणासाठी खूप मोठं माझं काम आहे, कार्य करायचं आहे की जेणेकरून की महिलांना आपण आजकालच्या मुली शिकतात, मुलींनाही पुढं आणखीन काय वेगवेगळे फील्ड आहेत, वेगवेगळे क्षेत्र आहेत, त्यांनाही त्या पद्धतीने त्यांचं मार्गदर्शन केंद्र उभं करणं गरजेचं आहे, त्यांना मार्गदर्शन करणं गरजेचं आहे.
हां. होय.
आणि त्यांनाही इंजिनिअरिंग, मेडिकल किंवा MPSC, UPSC इकडे त्यांनाही दिशा दिली पाहिजे. तसेच ज्या नंतर काही महिला संघ त्यांच्या स्वतंत्र काही त्यांना घरगुती काही छोटेसे व्यवसाय उपलब्ध करता येतील का, मी एक उद्योग संघटनेच्या मध्ये काम केलेलं आहे.
बर.
त्या उद्योग संघटनेमार्फत आम्हाला हेच काही आम्हाला
प्रशिक्षण दिलं.
मार्गदर्शन दिलेलं आहे की घरगुती महिलांना काय उद्योग देता येतात, त्यांच्या घरी बसून त्यांचं एक रोजंदारी चालू होईल आणि जेणेकरून त्यांच्या कुटुंब निवारणासाठी ते खूप सहकार्य राहील.
हां. हां.
हे या सध्याच्या काळामध्ये फार गरजेचं आहे.
बरोबर.
आणि त्याच्यासाठी त्या काही गोष्टी जेणेकरून शिलाई यंत्र, जेणेकरून त्यांच्यासाठी आपल्याला घरगुती फळपट उद्योग, फळपट पापड, सॉरी, पापड लोणचं उद्योग, घरगुती त्यांच्या
हां. हां. म्हणजे महिलांना उद्योग करून देण्याचा तुमचा प्रयत्न असणार आहे.
प्रयत्न असणार आहे.
हां हां. आणखीन मला आणखीन एक विचारायचं होतं की तुमच्या मतदारसंघात आणि तुम्हाला असं कोणते एखादे प्रोजेक्ट वगैरे राबवायचे आहेत का किंवा कोणतं काय असं तुम्हाला काय?
हो हो हो. आता आमच्या गावामध्ये ते MIDC इथं काजूचं बऱ्यापैकी आमच्या गावामध्ये इंडस्ट्री एरिया आहे.
हां.
आता थोडंफार काही महिलांना त्या काजूच्या ह्याच्यामध्ये थोडं काम मिळतं आहे, पण आणखीन ते किती जोमानं त्याच्यामध्ये त्यांना काम भेटेल त्याच्यासाठी महिलांच्यासाठी इकडे MIDC एरियामध्ये एखादा आपल्याला महिला रोजगार निर्माण करण्यासाठी एखादा आपल्याला कापड, शिवलेले कापड तयार करण्यासाठी एखादं एक छोटंसं सुरुवात लघुउद्योगामधनं आपल्याला मोठ्या उद्योगाकडे करण्यासाठी एखादं त्याला तुम्ही असं म्हणू शकता रेडीमेड कापड बनवतो, त्याच्यासाठी आपण एक छोटासा एक मोठा लघुउद्योगपासून एक मोठ्या उद्योगापर्यंत अशा एक मिडल ह्या लेवलचा आपण एक उद्योग उभं करू शकतो, जेणेकरून सर्व महिलांना शिलाई यंत्र देऊन त्यांना त्या पद्धतीचे सगळ्या वेगवेगळ्या साईजचे कपडे बिपडे शिवता येईल, या पद्धतीने त्यांना एक उद्योग उभा करू शकतो.
हां. हां. हां.
दुसरा उद्योग म्हणजे त्यांच्यासाठी लोणचं तयार करणे किंवा एखादा पापड केंद्र उभा करणे, पापड तयार.
युवकांच्यासाठी काही योजना तुमच्या मनामध्ये आहेत त्या तुम्ही बोलून दाखवणार. त्याच्यानंतर महिलांच्यासाठी तुमचं चांगलं कार्य करण्याची इच्छा तुमच्या मनामध्ये आहे. गावात आणखीन कोणती योजना तुम्हाला असं राबवायची आहे जेणेकरून आजपर्यंत कोणी राबवल्या नाहीत अशा योजना तुम्हाला युवकांसाठी म्हणा, ज्येष्ठ नागरिकसाठी म्हणा, अशा किंवा आणखीन काय कोणत्या तरी कारणासाठी तुम्हाला कोणत्या योजना राबवायच्या आहेत?
हो हो हो. ह्या गावामध्ये पहिल्यांदा 3च बसेस येत होते आणि त्यावेळेस शिवसेना शाखेच्या माध्यमातून एक मागणी केली गेली माझ्या वडिलांनी.
बर. हां.
त्याच्यानंतर सकाळची कॉलेजच्या विद्यार्थी जाण्यासाठी बस चालू झाली, नंतर 12 वाजता 12:30 वाजता एक बस चालू झाली आणि 3ची बस चालू झाली.
बर.
अशी 3 बसेस चालू केले गेले. आणि त्यावेळेस बसेस चालू झाल्यानंतर मग त्यावेळेस मुलांचा कॉलेजचा प्रवाह वगैरे उशीर होऊ लागला. पण गावाला एक सुशिक्षित आपल्याला एक बसस्थानक नाही आहे, कारण की लोक जे येतात तिथं बसस्थानकचे इथं आपल्या जिथं बस थांबतात तिथं ज्येष्ठ नागरिक असतात, आपले जे महिला असतात ते इकडं आपल्या मंदिरामध्ये बसले असतात, तिकडे कट्ट्यावर वगैरे असतात, ऊन असतो, काहींना त्रास होऊ शकतो. त्याच्यामुळे एक छोटंसं का असू दे, प्रत्येक गावामध्ये आमच्या मतदारसंघामध्ये कुठेही बसस्थानक नाही आहे. तो बसस्थानक प्रकल्प आपल्याला एक सुसज्ज असं बसस्थानक आपल्याला प्रत्येक गावामध्ये आपल्याला उभं करायचं.
हां, म्हणजे प्रत्येक ज्या संपूर्ण जेवढा मतदारसंघ आहे त्या मतदारसंघामध्ये जे जे गावं आहेत त्या गावामध्ये ज्येष्ठ नागरिक असू द्या किंवा महिलांसाठी तर त्रास होतो, म्हणून यांची अशी इच्छा आहे की एक लहान स्वरूपात बस स्थानक त्या ठिकाणी व्हावं. जसं बस स्टॉप रोडवरती बस स्टॉप जसा असतो त्याप्रमाणे गावामध्ये बस स्थानकं व्हावीत अशी यांची इच्छा यांच्यानी मांडलेली आहे. बरोबर. नंतर मग युवकांसाठी तुमचं काय म्हटलं तुम्ही आणि
नंतर आमचं सर प्रत्येक ह्या गावामध्ये आता काही दफनभूमी हां आणि काही त्यासाठी म्हटलं तर प्रत्येक गावामध्ये अशी काही क्रीडा संकुल नाही आहे.
क्रीडा संकुल. हां.
त्याच्यामुळे आमच्या ह्या भागातले कुठलेही विद्यार्थी जिल्हास्तरीय किंवा उच्च आपल्या राज्यस्तरीय किंवा राष्ट्रीय स्तरातले विद्यार्थी जात नाही आहे, हे क्रीडापटू जात नाही.
हां.
आता माझ्याच इथं ह्या आमच्या खेड्या ग्रामीण भागामध्ये काही मी बघितलं की काही काही मुलं स्केटिंगमध्ये नंबर घेतात, काही मुलं स्विमिंगमध्ये सुद्धा इंटरेस्टेड आहेत. अशी काही इथं ह्या भागामध्ये मुलांना हे आपल्याला प्रशिक्षण घेता येत नाही. परत काही इथं मुलं फुटबॉलमध्ये इच्छुक आहेत खेळासाठी, काही फुटबॉल प्लेअर होऊ शकतात. आणि तिथं कुठल्याही गावामध्ये असं सुसज्ज असं मोठं क्रीडांगण असं दिसत नाही. काही थोड्या गावामध्ये असतील पण माझ्या गावामध्ये तर दिसत नाही. आणखीन मी सर्वे करून बघितलं आहे, 2-4 गावामध्ये दिसतात, पण बाकी इतर गावामध्ये कुठेच असं क्रीडा संकुल मोठं असं ग्राउंड असं कुठेही दिसत नाही आहे. आणि ते आपल्याला प्रत्येक गावामध्ये सुसज्ज असं क्रीडा संकुल मला उभं करायचं आहे आणि जेणेकरून उद्या भविष्यात एखादा क्रीडापटू राष्ट्रीय लेवलला जाईल ह्या पद्धतीनं आपल्याला ते उभं करायचं आहे.
बरोबर. ठीक आहे. क्रीडा संकुल या ठिकाणी उभा करण्याची इच्छा सुद्धा मारुती कमते यांनी व्यक्त केलेली आहे. अतिशय चांगले विचार घेऊन मारुती कमते या निवडणुकीमध्ये उभारण्यासाठी इच्छुक आहेत. तर पक्षाने जर त्यांना चान्स दिला.
आणखीन एक सर, आमच्या विभागामध्ये पंचायत समिती सॉरी जिल्हा परिषद पंचायत समिती काही गावामध्ये स्मशानभूमी दफनभूमी मंजूर झालेल्या आहेत, काही ठिकाणी कामं झालेली आहेत, पण त्या सुव्यवस्थित नाही आहे.
हां. हां.
तिथं आहे काही ठिकाणी पाण्याची व्यवस्था नाही आहे, काही ठिकाणी ते स्मशानभूमी आहे तिथं ते थोडं म्हणजे व्यवस्थित अशी रचनात्मक नाही आहे.
हां. बरं.
हां, तिथं बसायला अशी व्यवस्थित रचनात्मक ज्येष्ठ लोकांसाठी अशी काही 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 ठिकाणी बाकडे नाही आहेत.
बरं.
हां, आणि ह्या पद्धतीनं जरा सुसज्ज सुसज्ज असेल गावच्या.
म्हणजे जेवढा तुमचा जो मतदारसंघ आहे, ज्या ज्या गावामध्ये स्मशानभूमी आहेत पण त्या सगळ्या पडझड झालेल्या आहेत किंवा ज्या व्यवस्थित आहेत त्या व्यवस्थित आहेत, पण ज्या पडझड झाल्या आहेत त्या तुम्हाला अतिशय म्हणजे चांगल्या चांगल्या स्वरूपामध्ये उभा करायच्या आहेत.
हां हां हां, ह्या अवस्थेत आहेत ठीक, काही पडझड अवस्थेत आहे काही ठिकाणी. हो हो, कारण की आपले जे पूर्वज लोक आहेत त्यांच्यासाठी आपण ती जी जागा असणार आहे आणि ती व्यवस्थित असली पाहिजे, अशी एक माझ्या मनापासून इच्छा आहे.
हा तुमचा संपर्क आहे. हां. बरोबर. हां.
आणि ह्या शाखेच्या माध्यमातून तर फार त्या दुःखाच्या सहभागात सामील होणे हे मी माझ्या वडिलांच्याकडनं शिकलेलं आहे.
बरोबर.
हां.
तर हे होते आपल्याबरोबर मारुती कमते हस्तचंबूमधून.
उच्च शिक्षित आणि यांची इंजिनिअरिंगमध्ये यांनी MA केलेलं आहे, म्हणजे मास्टर ऑफ इंजिनिअरिंग. तर वडिलांच्या पावलावरती पाऊल ठेवून आज यांनी समाजकार्यामध्ये सामाजिक काम करतात. त्यांची इच्छा आहे की पक्षाने जर आपल्याला तिकीट दिलं तर आपण जिल्हा परिषदमध्ये निवडणूक लढवण्याची त्यांची इच्छा आहे. तर ते पक्षाकडे हे करतात की पक्षाने जर त्यांना तिकीट दिलं तर पक्षात संधी दिली तर ते लढवण्यासाठी तयार आहेत.
संधी दिली.
तर हे होते आपल्याबरोबर मारुती कामते. धन्यवाद.
धन्यवाद. जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.